राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यात फरक असल्याची गोष्ट माझ्याही निदर्शनास आली अधिवेशनात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब मी आणेन जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेचा आढावा घेतला या योजनेचं सर्वाधिक चांगलं काम कोल्हापूर जिल्ह्यात झालं आहे लाडक्या बहिणींना एकही रुपया खर्च न होता योजनेचा लाभ घेता येईल रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना आम्ही कशी भेट देऊ हा आमचा प्रयत्न आहे दोन पत्नी असतील तर त्यांच्यासाठी ही योजना लागू करू नये अशी काहींची मागणी आहे जिल्ह्यातील गुन्हेगारीमध्ये घट झाल्याचा अहवाल पोलीस अधीक्षकांनी दिला आहे गोकुळची बैठक होईल तेव्हा या पत्रावर आम्ही चर्चा करू गोकुळमध्ये सत्ता आल्यापासून गोकुळचे अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले आहे देशात दुधाला चांगला दर देणारा गोकुळ दूध संघ आहे त्यामुळे अशा गोष्टींवर फार चर्चा करण्याची गरज नाही अजित पवारांनी आपल्या भावनेला आणि अस्वस्थतेला वाट मोकळी करून दिली आहे त्यापैकी काही उमेदवारांना निवड्या दिल्या नव्हत्या मात्र मॅटमध्ये ते काही विद्यार्थी गेले होते त्यातल्या सोळा उमेदवारांना अद्याप उमेद नियुक्ती जी आहे ती देण्यात आलेली आहे तीस जूनपर्यंत नियुक्ती देण्याची मुदत होती यावेळी असं म्हणले ठीक आहे ते मी गेल्यानंतर मुंबईमध्ये बघेल साहेब तुम्ही काळात याच्या पद्धतीने लावण्यात आले नाही नाही मी त्यावेळेलासुद्धा पुतळा बघितलेला होता आता दोन्ही पुतळे छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव साहेबांच्या पुतळ्याच्या चेहऱ्यामध्ये फरक असल्याची गोष्ट माझ्याही आली होती याबद्दल मी अधिवेशनात उद्या गेलो की मी तात्काळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात ही बाब आणेन आणि हे पुतळे चांगले करण्यासाठी मी प्रयत्न करेन हा पुतळा जो आहे तो अशाच पद्धतीचे देशभरात अनेक पुतळे असतील करून जी समिती आहे त्याने देखील याचं काम केलं पाहिजे असं वाटतं नाही ठीक आहे ना ते आता याबद्दल योग्य ती कारवाई कर आम्ही करू माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री पदासाठी असणार यासाठी चढावड होताना पाहिजे होते इकडे शिवसेना मध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात सगळी निवडणूक लढवली जाईल शरद पवार म्हणतात आमची महाविकास आघाडी हाच चेहरा असेल देखो आगे आगे क्या होत आहे साहेब मुख्यमंत्री अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो ते म्हणतात की भ्रष्टाचारामध्ये माझं नाव जाणून बुजून घेतलं गेलं याबाबतच्या भावना दिली त्यांनी आपल्या अनेक दिवसाच्या अस्वस्थतेला आणि मनामध्ये असलेल्या भावनेना वाट मोकळी करून दिलेली आहे मुंबई पश्चिम दुर्गती मार्गावरती एक स्लॅब दोन आपत्त्यांपेक्षा जास्त असतील तर ते त्यांच्यासाठी योजना लागू करू नये त्यांच्यासाठी रद्द करा विश्व हिंदू परिषदेने ही मागणी दोन आपत्य नाही दोन पत्नी दोन ज्यांना लग्न झालेले आहेत त्यांना देऊ नये असं त्यांनी मागणी केली नाही आता माझं मत काय आहे की एक महिला आणि एक अविवाहित मुलगी याला द्यायचा आहे त्यामुळे दुसरीला मिळणारच नाही ना एक मुलगी अविवाहित आणि एक पत्नी त्या कुटुंबांना निर्णय घ्यायचा कुणाला द्यायचा आहे ते मुस्लिम महिलांनाही मिळवणे अशा पद्धतीची मागणी होते त्याच्यावर ठीक आहे ना आता लग्न दोन दोन केलेली सगळ्या समाजाचे असतात त्याच्यावर तर अन्याय काय करायचा आपण वैद्यकीय शिक्षण व संचालनालय अशा पद्धतीचे ठीक आहे ना ती गोष्ट आता बांधकाम मंत्री आता लक्षात घेतील आणि आता त्याची योग्य ती काळजी घेतील ठीक आहे त्या गोकुळबद्दल ज्यावेळा आमची पार्टी मिटिंग होईल त्यावेळेस जे ज्या गोष्टी असे आल्या आहेत त्याचं आवश्यक करू परंतु गेल्या तीन चार वर्षामध्ये आम्ही गोकुळ संघ ताब्यात घेतल्यापासून किती अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे दुधाचे आणि गाईचे दर कुठे ज्या कुठं नेलेले आहेत आजही सर्वात देशात दर जास्त देणारा हा गोकुळ संघ आहे त्यामुळे अशा काही गोष्टीवर फारशी चर्चा करणे गरज नाही अशा गोष्टी असतील तर आम्ही त्याचा बिमोड करू विधानसभा ते माझे सांगितले पंचवीस वर्षाच्या कुणालाही मुलाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे ठीक आहे ना ते राजकीय हे आहे त्यांचं ठीक आहे जे कामं केले आहेत आपण आज वर्तमानपत्रामध्ये माझी झहरात एक वर्षाची बघितलेली आहे गोकुल संदर्भात एक निनावी पत्र सध्या व्हायला सुद्धा काही अजून आहे मी आत्ता जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेच्या समितीचा आढावा घेतला सगळ्यात जास्त चांगलं काम हे कोल्हापूर जिल्ह्याचं झालेलं आहे त्यामध्ये आपण तालुकास्तरीय गाव पातळीवर महानगरपालिकेच्या पातळीवर आपण समित्या केलेल्या आहेत आणि तलाठी ग्रामसेवक अंगणवाडी मदतनीस आणि शिविका त्याशिवाय बचतगटाच्या सी आर पी हे सगळीजण हे काम करत आहेत आणि यामध्ये आपला प्रयत्न आहे की दलालांना कुठलाही थारा द्यायचा नाही बांधकाम कामगारांच्या मंडळाच्या योजनेमध्ये अनेक दलाल घुसलेले आहेत तसं यामध्ये होता कामाने त्याशिवाय एक रुपयेही त्यांना महिलांना खर्च येणार नाही माझ्या लाडक्या भगिनींना ही कशी सुलभरित्या योजना मिळेल आणि आमच्या रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना कशी आम्ही भेट देऊ एवढा आमचा प्रयत्न आहे आता या अर्जावर पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो छापले म्हणून रोहित पवार म्हणतात आहेत की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाने ही योजना जे आहे आणि हे मार्केटिंगच्या आहे ते केलं जाते निवडणुका डोळ्यासमोर ठेवू आणि मार्केटिंग करू किंवा काही करू आता प्रत्येक प्रत्येकजण निवडणुकीच्या हेर माग राहिलं आहे शासनामध्ये आम्ही आहोत योजना आम्ही जाहीर केलेली आहे मग आमचे फोटोच असणार त्यामध्ये तर ते असलं काय अक्षेपारी नाही अक्षर भाग असण्याची गरज काय आहे